हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Edge. एजचा मराठीत अर्थ कडा, धार, काठ, किनार, तट, तीक्ष्ण बाजू, वरचढपणा, तीव्रता, परिणामकारकता, धार काढणे, धार देणे, ची कडा देणे, कुंपण घालणे किंवा हळूहळू पुढे सरकत जाणे होत आहे. एजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He stood on the edge of the cliff. दुसरा वाक्य आहे, She lived on the extreme edge of the forest. तिसरा वाक्य आहे, The knife has a sharp edge. चौथा वाक्य आहे, She edged closer to get a better view.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.